जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आता होते बघा सकाळचे 3:30. तर बघा सगळं आवरून बघा पिंकी मॅडम म्हणजे कशी आहे, म्हणजे सोनाली आहे पण पिंकी घालून पिंकी असं म्हणलं मी, तर तुमचं गैरसमज होऊ नये मित्रांनो. तर इकडे बघा ऋषी. तर आम्ही जातोय आता सगळेजण इतकं सगळ्यावरून. तर पुण्यावरून येते साडूभाऊ दोघे पण. तर मी तिरुपती बालाजी चाललो होता सकाळी. तर आजचा व्हिडिओ कसा होता नक्की बघा. तर चला मग, चला मॅडम, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. आधी म्हणायचं राहिलं, सॉरी बरं का. चला तर मित्रांनो, आता वाजले बघा सकाळचे 5. तर इकडे बघा गाडी आमची, ह्यांना भेट घेतली सगळ्यांचे. तर आता इकडे बघा नेत्रा. तर मित्रांनो, आम्ही थांबलो इथं चहा घ्यायला. बघा गुळाचे चहा आहे. तर आधी चहा घेऊ सगळेजण. तर बघा डुकू वगैरे नेत्रा व्हायचं तुमची. अरे बाळा भाई थांब ना, थांब मग. चला आमचा डुकू बघा मस्तपैकी. हाय कर बाळा, हाय. हा, तर सगळ्यांना हाय मित्रांनो, आमच्या यूट्यूब फॅमिलीला डुकूकडनं हाय. तर चला सगळ्यांनी चहा घेऊ.
गुड मॉर्निंग म्हण.
हा जोरात म्हणा अजून एकदा.
मोठ्याने म्हण.
Good morning, good morning. चला चला मित्रांनो, आमच्या डुकूचं गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर या मित्रांनो, गरमागरम चहा घ्यायला इकडे बघा.
नाही, ते पिशवी आहे ना, मागे पुढे गेले ना आपण.
टाइमपास आहे ना, फुल टाइमपास. कळणारच नाही कुठं आलो कुठं गेलो, कुठं आलो कुठं गेलो कळणार नाही.
नसते, तिरुपती असते.
तर मित्रांनो बघा, आम्ही थांबलोय आता इथं. सकाळी 7 वाजले आता. तर बघा समोर सूर्यदेव. तर दिवस उजाडलेला आहे मस्तपैकी बघा हायवेवर.
वायटू नसते का, वेटू असते.
आमची नेत्र काय करते बघा, डुगूच्या नेत्राचे खेळ बघा कसे करते ते दोघे.
चिप्स खातो एक.
बस बस.
5 वाजता.
तर मित्रांनो बघा, आम्ही लागलो आता बेंगलोर हायवेला. तर हायवे बघा कसा आहे मस्त एकदम, कसं वाटतं हायवे.
कापायला बसले आम्ही.
का
तिकडून मारलं तर मुंडकंच मोडणार. मुंडकं भुर.
तुमच्या दाढीत नाही ना घुसली, उगा परेशान करताना नाही तर उगाच दिली वाटायला.
हा, मी दुसऱ्या बाजूने खाल्ली.
त्यांना काय नाही त्यांच्या गाडीची.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 12. तर आम्ही थांबलो जेवण करायला. तर सगळ्यांना भूक लागली. चला जेवायचं ना मित्रा, हाय कर चल.
तर ऋषी काहीतरी घेतो गाडीमधनं बघा ना. तर जाऊत काहीतरी पाणी बॉटल.
घ्या पाण्याची बॉटल.
हां घे, दोन तीन घे.
तीन घ्या ना. तीन तीन घ्या, तीन तीन बाटली.
तर हे बघा मित्रांनो, मागे साई ढाबा म्हणून म्हणजे रेस्टॉरंट आहे, थांबलोय. तर मित्रांनो, जेवण वगैरे सगळ्यांचे झाले बघा. आता चला पुढचा प्रवास सुरू करू सगळेजण. चला चला, निघायचं मित्र.
हा.
चला मग डुगू चला.
त्याच्या काहीच नाही.
तर मित्रांनो बघा, हे कसं दिसते बघा, सगळे दगड आहेत बघा हे मोठमोठाले. आम्ही तिरुपती तिरुमला प्रवेश केलाय गावामध्ये. तर अजून बघा.
नाही जाग आहे. काय ह्याचं काही जागच राहणार आहे. तिखट नाही खात पण चिलीवाला.
तर मित्रांनो बघा, घाटामध्ये आहो मी आता सध्या. हे बघा, घाट लागला आता.
बघा ना.
हा, एक.
बारीक.
तिखट आहे ना?
तर मसाला मग माहिती आहे, चहा चहा गाडीत काय चालू असतं?
हम्म?
पलीकडून ये, पलीकडून, पलीकडून, पलीकडून. ते आणायचे मोबाईल.
बॅग आपली आहे ना?
हा. मित्रांनो बघा, आता घाटामध्ये आहे. तर आमची रिक्षाची रेस लागली इथं बघा, मस्तपैकी स्पर्धा चालू आहे. बाकी काय सगळं मजेत आहे बघा. तर मित्रांनो बघा, सगळी इथे जातो टोकन घेण्यासाठी, इतके गर्दी आहे. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आज सलग दुसरा दिवस आहे. तर बघा, सकाळी टोकन घेतले, पास म्हणजे पास घेतलो दर्शनासाठी. तर आता निघालो बघा, लगेजवर ठेवलं आहेत. आता पायऱ्या उतरून बघा, तुम्ही मागे बघत असेल, पायऱ्या चढून चाललो आहे, घाट चढून. तर चला.
बघा नेत्रा, डुगू हाय हाय, चल हाय कर, हाय हाय. हे बघा साडूभाऊ, डुगू आणि नेत्रा आमची. चला हा. ते आमचे बघा दोघे मेवणे बाई, रुपाताई, दीपाताई आणि स्वप्ना बघा माझी बायको. चला अशा प्रकारे घाट चढायचं आता. तर धाप तर भरपूर लागले आता.
नाही पायऱ्या.
पायऱ्या असेल मग घाट आहे ना, पण पायऱ्या असेल तर काय झालं? अहो घाट चढायचं आहे पायऱ्यापासून. तर मित्रांनो चालत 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 पायऱ्या चढत. तर मित्रांनो घाम बघत असाल, टोटल 1200 पायऱ्या आहेत. तर आता 500 पायऱ्या चढलो, अजून निम्म्याचं चालायचं आपल्याला. तर माझ्यासोबत बघा माझा डुग्गू चालू आहे, पुतण्या माझा पुतण्या. चला चला चालू बस असले समोर. तर मित्रांनो आता माझ्या हुल्या बघत असाल तर आता 900 पूर्ण झालेत. हां, पहिला ऋषी आलाय, आम्ही मागणार होतो. इकडे बघा साडूभाऊ मागे.
कंप्लीट 8 मिनिटं झालं बस.
हे माझे मोठे साडूभाऊ बघा. चला
कंप्लीट 8 मिनिटं झालं बस.
तर चला मित्रांनो निघू. तर मित्रांनो फायनली 2288 पायऱ्या चढून वरती आलो बघा सगळेजण. तर चेहरे बघा दिसत आहेत. तर तुम्हाला दाखवतो पायऱ्या पण बघा, इकडे बघा वरती आलोय. हे बघा, तर हे बघा मित्रांनो 2288 पायऱ्या आहेत. तर अशा प्रकारे मंदिर इकडे बघा. चले तर बघा बघा ताई, ऋषी भाऊ, हे बघा आमचा डुग्गू दादू, गोविंदा गोविंदा म्हण. हे बघा बायको माझी कशी थकले पूर्ण. चला.
पारी पारी हो.
हॅलो.